Success morning dear leaders. आज अ, खूप ग्रेट मोमेंट आहे. आज आपल्या बरोबर आहेत दीपा मॅडम, ज्या की अ, समर्थ सक्सेस मधली फर्स्ट लेडी डायमंड आहे. आणि आज योगायोग इतका सुंदर आहे की मॅडमचं आज ब्ल्यू डायमंड म्हणजे डायमंडच्या पुढचं नेक्स्ट टायटल आहे आणि ते मॅडमने आज अचीव्ह केले. तर आपण मॅडम बरोबर दोन तीन क्वेश्चन बात करणार आहे. तर मॅडम, welcome आमच्या प्लॅटफॉर्मवरती.
Thank you sir, thank you so much.
Yes, तर अ, किती वर्- वर्षापूर्वी तुम्ही समर्थ स्टार्ट केलं मॅडम?
Samarth success परिवाराचा हिस्सा होऊन आज मला चार वर्ष कंप्लीट झाले.
हा हा
आणि या चार वर्षांमध्ये ऍक्च्युली हे जे तुम्ही अचिव्हमेंट बद्दल सांगितलं, तर मी सांगू इच्छिते की हे माझं क्रेडिट मी घेणारच नाहीये. जर मी करू शकते तरी ते कोणीही करू शकते आणि स्पेशली कुठलीही महिला Definitely करू शकते.
Yes.
फक्त सिस्टीम समजणं गरजेचं आहे आणि जो सिनियरला सरेंडर होतो, सिस्टीम फॉलो करतो, डेफिनेटली तो याच्यामध्ये यश मिळू शकतो. त्याच्याबरोबर थोड्या गोष्टी ज्या पाहिजे ते म्हणजे कन्सिस्टन्सी पाहिजे, पेशन्स पाहिजे, की एक तीन वर्ष सातत्याने तुम्ही द्या तर डेफिनेटली तुम्हाला ह्याच्यामध्ये यश हे मिळणारच आहे.
Very good. Yes.
आणि सुरुवात होताना ही नेहमी छोट्याने होते, पण हळूहळू ते मोठं होत जातं.
बरोबर बरोबर.
कारण याच्यापेक्षा सोपा बिझनेस मला नाही वाटत काही असू शकतो, कारण हा बिझनेस लोकांचा आहे. जितने ज्यादा लोक उतने ज्यादा ग्रुप.
येस.
आणि हे ह्युमन नेचर आहे की त्यांना लोकांशी बोलायला आवडतं, तर त्यामुळे आपण इझिली लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि जेव्हा आपण आपला बिझनेस म्हणतो तर आपण ट्रेडिशनल बिझनेस बघतो, म्हणजे माझं सलॉन आहे किंवा माझं टेलरिंगचा बिझनेस आहे, त्यावेळेस आपण आपल्या हंड्रेड पर्सेंट देतो त्या बिझनेससाठी, कारण आपण तेवढी इन्व्हेस्टमेंट केलेली असते, तेवढं एज्युकेशन घेतलेलं असतं.
येस.
सो ते रिस्क वरती आपण हे चालेल नाही चालेल आपण आपल्या हंड्रेड पर्सेंट देतो. तिथे हा बिझनेससाठी तर महज तुम्ही एक नॉमिनल जेवढं डिसाईड करताय तुमचं त्या लेवलपर्यंत तुम्ही पोहोचू शकता.
मॅडम, आज तुम्ही इथे फर्स्ट लेडी डायमंड आणि डायमंड नंतर ब्ल्यू डायमंडचं टायटल आहे. मॅडम, ह्या चार वर्षाच्या जर्नीमध्ये अप्रॉक्स अर्निंग किती झाले? थोडंसं का माहितीये का, कारण लोकांना टायटल माहित नाही. काही काही कंपन्यांमध्ये टायटल दिली जातात डायमंड, परंतु इन्कम खूप छोटा असतो. तर आपल्या समर्थ सक्सेस मध्ये ब्ल्यू डायमंड ह्या टायटलचा इन्कम खूप मोठा आहे, तर प्लीज तुम्ही तो इन्कम सांगावा तुमचा ब्ल्यू डायमंडचा.
डेफिनेटली, जसं मी म्हणलं की सुरुवात जी झाली होती ती आठवड्याचे पाचशे हजार याप्रमाणे सुरू झाली होती.
येस.
जेव्हा डेप्थ समजली आणि thanks to Sandeep Udugade sir ज्यांनी मला ही सिस्टीम मध्ये आणलं होतं, याची डेप्थ समजल्यानंतर मी लोकांपर्यंत पोहोचत गेली बोथ वेजने, हेल्थ वाईज आणि वेल्थ वाईज. आणि आज या चार वर्षामध्ये बघितलं तर आठवडा एक लाख हा इन्कम हा चालू झालेला आहे. टोटल जर इन्कम म्हणता तुम्ही तर मी आज पावणे दोन दोन कोटीच्या मध्ये याच्यातनं पोहोचली आहे.
वाव, ग्रेट. म्हणजे जवळपास अप्रॉक्स चार वर्षामध्ये पावणे दोन कोटी रुपयाचा अर्निंग आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कंपनीचे टॉप लेवल पर्यंत मॅडम जाणार आहेत. कारण एवढ्या कमी वेळेमध्ये जर कंपनीमध्ये मॅडम एवढी मोठी अचिव्हमेंट घेतली, तर मी खास करून महिला वर्गांसाठी सांगू इच्छितो की World wide seventy four percent womens ह्या बिझनेसमध्ये काम करतात आणि आपल्या इंडियामध्ये फिफ्टी थ्री पर्सेंट वुमेन्सचा वाटा आहे. परंतु समर्थ सक्सेस हा एक अलादीनचा चिराग आहे ज्याच्यामध्ये महिला वर्ग खूप कमी आहे आणि आज आपण पहिल्या डायमंड बरोबर बोलतोय. तर मी सगळ्या महिलांना खास करून इन्व्हाइट करेल की तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मवरती या आणि ह्या समर्थ सक्सेस लाईफची ताकद समजा. Wish you thank you thank you thank you so much.
मला एक महिलांसाठी सांगावं असं वाटतं स्पेशली की हा जर तुम्ही समर्थमध्ये येत आहे तर तुमचे गेल्या वर्षातले दहा दहा वर्षातले जो काही बॅकलॉग आहे तो भरून काढायला, फ्युचरचे दहा वर्ष सिक्युअर करायला आणि तुमचा प्रेझेंट जगण्यासाठी करा.
Yes
अँड we can do. कारण मला असं वाटतं की महिलांमध्ये खूप पेशन्स आहे, कन्व्हिन्सिंग पॉवर चांगली आहे आणि एवढा बेस्ट प्लॅटफॉर्म आपल्यासाठी परत मिळेल का नाही मिळेल, I don't know. So right time, right company, right opportunity with right people हे महत्वाचं आहे.
yes आणि येस yes last मध्ये Last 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 madam, किती वर्ष, जसं तुम्ही म्हणला कन्सिस्टन्सी आणि पेशन्स हे दोन पॉईंट महत्वाचे, म्हणजे ह्या सगळ्या सक्सेसच्या मागे हे सिक्रेट आहे, कन्सिस्टन्सी आणि पेशन्स.
So four diamond. Yes yes बरोबर.
तर मी Yes, surrender तर त्याला मी follow केलं पाहिजे, आपल्याला follow केलं पाहिजे.
आणि surrender to senior. Yes yes
तर सरेंडर टू सिनियर, कन्सिस्टन्सी आणि पेशन्स हे तीन की पॉईंट मॅडमनी सांगितलेले आहेत. मिनिमम किती इयर्स समर्थमध्ये फोकस देऊन सुरुवातीला काम करणं गरजेचं?
मिनिमम फक्त समर्थ असं नाही, पण मला असं वाटतंय की आपल्याला जर चांगलं यश मिळवायचंय तर आपल्याला तीन वर्ष तरी सातत्याने हे दिलेच पाहिजे.
येस
यश तर आपल्याला थोडं दिसायला सुरुवात लवकरच होईल, काही आठवड्यात, काही महिन्यात, पण आपण इथे कशावर तर टीम बेसिसवर आहे. त्यामुळे आपल्या टीमला घेऊन जाऊन सातत्याने तर थ्री इयर्स तरी मिनिमम हे आपण सातत्याने दिले पाहिजे असं मला वाटतं. तर त्याच्यासाठी मी सगळ्यांना आता बेस्ट विशेस पण देते की अतिशय छान प्लॅटफॉर्म आहे आणि तुम्ही डेफिनेटली जे आम्ही मे बी चार वर्षात केलं, कारण त्यावेळेस एवढा रोडमॅप नव्हता, पण आता तर सगळा रोडमॅप रेडी आहे.
येस
तर तुम्ही डेफिनेटली ही स्टेज मे बी दोन वर्षात, तीन वर्षात अचीव्ह करू शकता फास्ट.
ओके मॅडम, तुमचं thanks, मनापासून धन्यवाद, तुम्ही एवढा वेळ दिला आमच्यासाठी.
नमस्कार.
Okay, thank.